नमस्कार मित्रांनो, कोकण म्हटलं की निसर्गाची देणगी लाभलेला प्रदेश डोळ्यासमोर येतो. आज आपण sindhudurg जिल्ह्यातील कुडाळजवळच्या काही खास पर्यटन स्थळांची सफर करणार आहोत, जी तुमच्या मनाला नक्कीच भुरळ घालतील. सर्वात आधी सावंतवाडीचा ऐतिहासिक राजवाडा. सतराशे पंचावन्न ते अठराशे तीन या काळात बांधलेला हा राजवाडा त्याची कलाकुसर आणि वैभवासाठी प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला कोकणी संस्कृतीची झलक पाहायला मिळेल. यानंतर समुद्रातील ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला आणि स्वच्छ निलाशार tarkarli beach. इथे तुम्ही स्नॉर्कलिंग, स्कुबा डायव्हिंग आणि पॅरासेलिंग सारख्या जलक्रीडांचा आनंद घेऊ शकता. डॉल्फिन पाहण्याची संधीही इथेच मिळते. निसर्गप्रेमींसाठी amboli ghat एक स्वर्ग आहे. हिरवीगार वनराई, धबधबे आणि थंडगार हवा यामुळे मन प्रसन्न होते. पावसाळ्यात तर इथलं सौंदर्य अजूनच खुलतं. शांत आणि निसर्गरम्य धामापूर तलाव आणि त्याच्या काठावर असलेलं प्राचीन भगवती देवीचं मंदिर. इथे तुम्हाला शांतता आणि आध्यात्मिक अनुभव मिळेल. नौका विहाराची सोयही इथेच उपलब्ध आहे. अकराव्या शतकातील प्राचीन कुणकेश्वर मंदिर आणि त्याचा सुंदर किनारा हे ठिकाण दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. इथे शांतता आणि निसर्गाचा संगम अनुभवता येतो.